नमस्कार मित्रांनो, मी अमर साळवे, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आम्ही चाललो आहे खाली. मेडिसिनचा प्रॉब्लेम झाला थोडा, तर त्याच्यामुळं, म्हणजे माझा प्रॉब्लेम नाही आहे मेडिसिनचा, ऑर्डर केलेला ऑनलाईन, तर त्याच्यातच थोडा प्रॉब्लेम झाला आहे घरच्या इकडून. आम्ही चाललो मेडिसिनचं हे करायला. आणि मेडिसिनमध्ये मेडिसिन लीक होती. चला भेटूया आता. मी जस्ट लावलेच हे आणि बघा, चाललो लिफ्टमध्ये, -2. आणि आपली लिफ्ट कशी वाटली? लिफ्ट एकदम मस्त आहे, झक्कास आहे ना? कॅमेरा पण लावलेला आहे सेफ्टीसाठी. आता चाललो आपण, जाऊ आहे खाली. आता लिफ्ट चाललो खाली. आता आलाय सातवा फ्लोअर, सहावा, पाचवा, असे फ्लोर एक एक फ्लोअर कमी जातात. मला गाडी मला कुठे होत नाही, कारण 20व्या फ्लोअरवरून खाली जायला म्हणजे मजाक नाही, फार हातपाय एक होऊन जाते. चला, आता आलो बाहेर. हे आपलं परत लॉबीतून आपण एंट्री म्हणतो, बघू शकतो तुम्ही. चाललो तुम्ही बाहेर, बाहेर चाललो. इकडून आपलं हेच असतंय आणि आपलं कंपल्सरी जायचं हेच असतंय. इकून तिकून मागं फिरून फिरून जात असतो आपण. कसली पण गाडी विषय नाही राहतो. आणि गॅस लाईट चालू असते. आणि रात्रीच्या टायमाला इकडं कोणी फिरत नसतं, कारण थंडी खूप भयानक आहे. आउटची एंट्री करून आपण जाणार आहे बाहेर. आणि हे बघा कसं दिसतंय, एकदम मस्त वाटतं एकदम. लोकेशन बघा, हो हो, झक्कास वाटतं एकदम, भारी वाटतंय ही सोसायटी. हो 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 हो, नाईस. आणि ऑटोमॅटिक पार्किंगचं सिस्टीम इथं खूप भारी आहे एकदम, वाटलं मस्त आहे की नाही? आता एंट्री करून बाहेर आलो होता. एंट्री केल्याशिवाय विषय नाही, म्हणजे एंट्री केलं नाही केली आणि मग इन होत नाही आणि मग इन व्हायचं नाही, मग प्रॉब्लेम होतो जास्त. त्याकरता इन आउट करूनच बाहेर पडायचं असतं. आणि चाललं आपण मेडिकलला. मेडिकल काय लांब नाही, जवळच मेडिकल. चांगलं असतात, डिस्काउंट पण देतात, ते खूप चांगली गोष्ट आहे. आणि मेडिकलवाले घरपोच पण सेवा देतात, ही पण एक खूप मोठी चांगली गोष्ट आहे. पण काय काय असतात की ते देत नाही. आलो मेडिकलवर, शेजारीच मेडिकल. चला.
लेकिन कट टू कट है, आने के बाद मुझे चाहिए ही चाहिए।
नहीं, अभी कल ही दे दे, कब जा रहे हैं?
कल जाएंगे, सुबह निकल जाएंगे 8:30 बजे तक।
मस्त मेडिकल.
लेकिन उनके आने के
हे घेतलं खायला आज एक, भारी लागलं खायला. म्हणजे चॉकलेट खाल्लं तर चॉकलेट खाऊन निघलो होता बाहेर, चाललो वापस आपल्या सोसायटीतच. मेडिसिनचं काय हे नव्हतं, मेडिसिन रिप्लेस करायची होती, रिप्लेस न करता डायरेक्ट त्यांनी कॅन्सल केली. उरलेले पैसे घेऊन चाललो माझा मी. एक रुपया सुद्धा नसतंच मेडिकलमध्ये.
1 रुपयाचं चॉकलेट हॅपी. तर चाललो आता इन करून चाललो आता आपलं रस्त्यानं. चाल रे बाबा टुनुक टुनुक, असं आपलं कार्यक्रम केली. आता इन एंट्री केली आणि आपण कधी पण आउटसाईडनं जातो. आपलं नियमच आहे आउटसाईडनं एंट्री मारायची. ती गाडी चालू असो काय पाय पाय असो, आउटनंच निघायचं आपण. आपलं नियमच तसं आहे. आणि कोण नाही ते आपल्या आडे सोडत नाही आपण. ट्रेन लागला. हा, ते बघा लागला आहे. काय माणसं कुठं गेले काही कळत नाही. एवढं पुढं बघ, अहो, माणसाचा पाय पडायची लाईट लागते ती. मस्त. तुला नमस्कार काका. हे आपले वॉचमॅन काका, मस्त आहे वाटते. चला भेटूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ भेटूया पुढच्या व्हिडिओ.